नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्ही इथे सुरुवातीला बघत असणार हे काय चालू आहे, तर इथे चालू आहे गणपती बाप्पांचे डेकोरेशनची तयारी. तर आहे ना ह्यावेळेचं डेकोरेशन आहे ना खूप वेगळं होणार आहे. दरवेळेस असं वेगवेगळं करत असते मी, तर ह्यावेळेस आहे ना पेंटिंग करणार आहोत. तर आता पाठीमागे जे तुम्ही आता हे बघतायत ना, हे कॅनव्हास लावतो आहे आणि मागे ना फ्रेम करून घेतली आम्ही. तर त्याचं आहे ना मला व्हिडिओ घ्यायचं लक्षातच नाही खरं. तर आहे ना आता ही सुरुवातीला फ्रेम करून घेतली आणि मग त्याच्यावर कॅनव्हास लावलेला आहे. तर असं व्यवस्थित आहे ना असं ताट करून, म्हणजे असं कसं आपण व्यवस्थित लावून घेतो की म्हणजे कसं त्याच्यावर पेंटिंग वगैरे ना करायला. तर असं आहे ना बघू शकता तुम्ही, असं एकदम व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे आणि त्याचवरती अशी फ्रेम येणार आहे. तर ती ना माझी पेंटिंग झाल्यानंतर आहे ना तर त्याच्यानंतर लावणार आहे मी ती. तर ती कशी लावणार आहे तेही दाखवणार आहे मी. तर सुरुवातीला आता इथे आहे ना सगळं काढून घेते आहे मी थोडंफार, आणि बाकीचं रुचिका पण मला हेल्प करते, तिने पण बरंचसं काही काढलेलं आहे. तर बघू शकता आता इथे ना कळेल तुम्हाला पुढे जाऊन थोडंसं कळेल. तर इथं सुरुवातीला मी ना कमळ ते काढते आहे आणि साईडला पण आहे ना काढणार आहे रुचिका. ते काय काढणार आहे ते तुम्हाला थोडंसं पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. खरंच ह्यावेळेसचं डेकोरेशन आहे ना आम्ही ना ठरवलं आहे की म्हणजे हातानेच करायचं. आता ही जी सगळं काही डेकोरेशनचं आहे ती कल्पना माझी आहे, पण सत्यात उतरवणं हे यांचं म्हणजे माझ्या मिस्टरांचं आणि रुचिका पण थोडंफार हेल्प करते, त्याच्यामुळे म्हणजे या दोघांचं सहकार्य असल्यामुळे मग हे सगळं काही होतं. तर आता बघू शकता इथे आहे ना सगळं काही काढून घेतलेलं आहे, पण यामध्ये थोड्याफार चुका झालेल्या आहेत, ते रुचिका पुढे जाऊन सुधारणार आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता मी तर काढून तर घेतलेलं आहे, पण रुचिका आहे ना थोडंफार आहे ना आई हे नीट नाही आलेलं आहे, सो मग मी हे परत काढते. म्हटलं ठीक आहे, तू हे सगळं काही नीट करून घे आणि मग आपण आहे ना पेंटिंगला सुरुवात करूया. डिटेलिंग करते रुचिका थोडीशी,
हो,
जे चुकलेल्या गोष्टी त्या सरळ करते हाय ना,
तेच करते.
तर आहे ना आता इथे ना आमचं कॅनव्हासवर आहे ना सगळं काही ना स्केच काढून झालेलं आहे आणि काय काढलं आहे ते हे सगळं आहे ना तुम्हाला कसं आम्ही ना पेंटिंग केल्यानंतर आहे ना सगळं काही कळेलच. तर आता इथे दोन्ही साईडला आहे ना रुचिकाने ना गाय काढलेली आहे. तर ही समोर बघू शकता तुम्ही, ही तिनेच काढलेलं आहे दोन्ही साईडला पण, म्हणजे तिकडच्या साईडची काढायची राहिलेली आहे आणि एक तिने काढलेली आहे, तुम्हाला समोर दिसत असणार आहे. तर आता इथे ना मी दोघी पण आहे ना लगेचच आहे ना पेंटिंग करायला घेतोय, कारण की आता कसं 2 दिवसावरच गणपती आलेले आहे. तर आता हे कसं मी थोडं थोडं आहे ना शूट करून आहे ना एकच व्हिडिओ केलेला आहे. तर आता इथे ना आम्ही ना दोघीजणी करून घेतो आहे, तुम्हाला थोडंफार आहे ना कळेलच कसं करतोय ते. आणि गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं आपल्या हाताने केलेली मज्जा आहे ना ही काही वेगळीच आहे. दरवेळेस करतो आपल्या हाताने, पण ह्यावेळेस कसं स्केच काढून ती पेंटिंग करून तर ते करून आहे ना खरंच म्हणजे एक वेगळीच मज्जा आहे. याच्यामध्ये ना खरं एक 4-5 दिवस गेले आमचे, म्हणजे पेंटिंग करायला नाही 4-5 दिवस, पण बाकीच्या गोष्टी हे करायला वगैरे आणि कलर वगैरे कोणते घेतले ही मी तुम्हाला दाखवते. तर हे सगळं काही आहे ना करता करता इतके छान गेले 2-3 दिवस आमचे, मस्त असे गेले. आणि आणि ना आमच्या दोघींना पण आहे ना खरंच म्हणजे पेंटिंगची म्हणा किंवा स्केचची म्हणा खूप दोघींना पण खूप आवड आहे. म्हणून मग म्हटलं ह्यावेळेस आहे ना मी ना की म्हटलं ह्यावेळेस असं आपण काहीतरी करूया. तर आता इथे दोघीजणी ना पहिले ना मी ना जे केच काढलेलं होतं म्हणजे कमळाचं आणि ते, तर आहे ना पहिले ना मी कमळाला आहे ना पेंटिंग करून घेतो आहे आणि नंतर मग जे पानं वगैरे ते आहे तर ते करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे ना छानपैकी कमळांना पण कलर करून झालेला आहे, त्याचबरोबर पानांना पण कलर करून झालेला आहे, कळ्या हे सगळं काही ना करून झालेलं आहे. तर आता मी तर थोडीशी बसलेली आहे कारण की पानांना वगैरे मीच कलर दिला. तर मग तिला म्हटली मी ज्या दांड्या असतात फुलांच्या आणि त्या, तर त्या करून घे, मग नंतरून ना आपण शेडिंग करूया, कारण की शेडिंग पण खूप महत्त्वाचं आहे आणि ते असं व्यवस्थित निवांत करावं लागेल. आणि नंतर मग मी गाईला आहे ना तुला आहे ना व्हाईट कलर करून देते, मग तू डिटेल्स कर. तर बघू शकता तर छान इथे करून घेतलेलं आहे. तर आता इथे करायची आहे शेडिंग. तर आता तिला म्हटलं तू फुलांची शेडिंग कर आणि मग नंतर मग मी पानांची शेडिंग करते. कसं मग दोघींनी ना असं मिळून जर केलं तर मग ती जी पेंटिंग आहे तर ती ना व्यवस्थित अशी कंप्लीट होऊन जाणार, मग दोघींवर पण लोड येणार नाही, कारण की मग हे करता करता थोडासा हात पण दुखतो, पण मग बाकीचे घरातली कामं पण असतात, त्याच्यामुळे मग थोडं थोडं आहे ना आम्ही दोघींनी पण आहे ना हे करून घेतलं. बघू शकता तिने ना थोडीफार शेडिंग केलं तर ती गेली जेवायला. तर मग मी तोपर्यंत तिला म्हटलं मग मी ना हे पानांचं आहे ना शेडिंग करून घेते.
तर आता इथे ना माझं पानांचं पण शेडिंग झालेलं आहे. रुचिकाला गाईंना व्हाईट कलर पण देऊन झालेला आहे. तर ती आता डिटेलिंग करते आणि तिने जे कमळांना आहे ना ती म्हणजे तिचं पण शेडिंग झालेलं आहे. तर अशी ना ही कंप्लीट झालेली आहे पेंटिंग. तर आता हे जे वरचं आहे तर हे लावून घेत आहे आणि आता याच्यावर माळा आणि ते लावायचं आहे. तर ही जी म्हणजे हे जे डेकोरेशन आहे हे फक्त गणपतीपुरतं नाही आहे. तर माझ्या इथे कसं महालक्ष्मी पण बसतात, म्हणजे गौराया पण बसतात, तर त्याचं पण डेकोरेशन अजून आहे. तर आहे ना तुम्हाला याच्या पुढचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये कळेल तुम्हाला की अजून पुढे काय डेकोरेशन आहे. तर आता हे फक्त आहे ना पाठीमागचं म्हणजे बॅकड्रॉप झालेला आहे आपला. सो तर हे झाल्यानंतर पुढे अजून काय डेकोरेशन येणार आहे. तर आता इथे रुचिका काहीतरी करते. तर हे आहे विठ्ठलांचं, तर इथे ती करते आहे. तर याच्या तुम्हाला कळालंच असणार आहे थोडंफार, तर गौरायांसाठी काय डेकोरेशन आहे ते तर मला नक्की कमेंट्स करून सांगा तुम्ही. तर आता हे करते ती, तर आणि याच्या पुढचं तुम्हाला कळेलच काय येते. तर आता इथे ना जो टेबल आहे आम्ही ठेवलेला आहे, सो त्याला आहे ना आता आहे ना हे कापड वगैरे लावून घेता आहे. तर पूर्ण काही तुम्हाला जो केलेला आहे डेकोरेशनचं जे पाठीमागचं बॅकड्रॉप, तर ते तुम्हाला आहे ना मी ना दाखवणारच आहे. तर आता इथं माळा लावायचं चालू आहे. तर मला कशा पाहिजेल होत्या तशा आहे ना मी इथे लावून घेतलेल्या आहे, बघू शकता ह्या पद्धतीने. तर हे आहे डेकोरेशन पाठीमागचं. सो कसं वाटलं तेही सांगा. आणि रुचिकाने इथे ना कंप्लीट केलेलं आहे आणि अजून आहे ना थोडीशी लाईटिंग वगैरे पण करायची आहे. तर आहे ना पाठीमागे वगैरे असे ना मी लाईटिंग वगैरे काही करणार नाही आहे. जस्ट फक्त आता हे वरती जे फुलांचं मी केलेलं आहे ना तिथेच फक्त आहे ना लाईटिंगची एक माळ सोडणार आहे, बस एवढंच. तर आहे ना आता उजेडलेला आहे गणपती बाप्पाचं आगमनाचा दिवस. तर आता इथे आहे ना मी छानपैकी माझी तयारी झालेली आहे, रांगोळी वगैरे काढून झालेलं आहे. त्याचनंतर मग मी इथे लागलेली आहे स्वयंपाकाला आणि स्वयंपाकाला म्हणजेच बाप्पांचे आवडते मोदक. तर मी ह्यावेळेस आहे ना म्हणजे उकडीचे मोदक नाही केलेत, मी दरवेळेस आहे ना तळणीचे मोदक करत असते आणि ते पण आहे ना पुरणाचे मोदक करत असते. पण आता ह्यावेळेस आहे ना जमलं नाही मला सकाळी सकाळी पुरण घालायला, तर मग मी काजू बदाम आणि त्याचे दरवेळेस जे करत असते मी तळणीचे मोदक, तर ते इथे मी करत आहे. तर आता इथे माझा आहे ना सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि इथे मी सगळी काही पूजेची तयारी पण करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही सगळं काही आहे ना मी ना हॉलमध्येच आहे ना आणून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला सारखं सारखं आहे ना असं उठबस करावी लागणार नाही, म्हणून आहे ना सगळी काही एकाच ठिकाणी आहे ना मी तयारी करून ठेवलेली आहे. आणि पूजा आहे ना आम्ही घरीच करतो, म्हणजे गुरुजी वगैरे ना म्हणजे आम्ही बोलवत नाही. आणि म्हणजे जी मूर्तीची म्हणजे गणपती मूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा आहे ती आम्ही घरीच करतो. तर आता असं काही सजवलेलं आहे आणि आता इथं मी बोलते की माझी तयारी झालेली आहे आणि हे चौघं पण आहे ना गणपती बाप्पांना आणायला गेलेले आहे. आणि इथे कसं मी गाणे लावलेले होते गणपती बाप्पाचे, त्याच्यामुळे ना तो आवाज खूप येत होता, तर मग मी आता आहे ना इथून वरतून <laughs> आवाज देते की मी इथे छान अशी तयार झालेली आहे आणि यांचे ना वाट बघते गणपती बाप्पा कधी आणतील.
ढोल ताशांच्या गजरात बाप्पा आले या नाचत.
ओ ढोल ताशांच्या गजरात बाप्पाले या नाचत.
टाळ मृदुंग वाजत बाप्पा आले हो दारात.
टाळ मृदुंग वाजत बाप्पाले हो दारात.
हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन. हाती केशर मोदक, पायी मूषक वाहक, अशी मूर्ती ही सुबक, पाहता हरली तहान भूक.
ओ गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण.
गौरी संगे बाप्पाचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण. वर्षान पुला सण आला. हे गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती गणपती माझा गजानन, गणपती गणपती तू श्री गजानन, गणपती.
तर बघू शकता इथे गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. किती छान दिसत आहेत की नाही गणपती बाप्पा, कसे वाटले हेही नक्की सांगा. तर ह्यावेळेचे गणपती बाप्पा असे आहेत आमचे. तर आता इथे ना पूजेला सुरुवात झालेली आहे.
ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ गणपतये नमः. ॐ नमः। गणपतये नमः। ॐ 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 गणपतये नमः। गणपतये नमः। ॐ गणपतये नमः। ॐ गणपतये नमः। नमः। ॐ गणपतये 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 नमः।
ॐ गणपतये नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
बघितलंच तुम्ही, खूप छान इथं पूजा पण झालेली आहे आणि आरती पण झालेली आहे. तर कसे वाटले आमचे गणपती बाप्पा नक्की सांगा आणि हे डेकोरेशन पण तुम्हाला कसं वाटलं हेही सांगा. म्हणजे जी आम्ही पेंटिंग केलेली त्याला आहे ना पिछवाई पेंटिंग असं म्हणतात, तर तेही कसं वाटलं तेही सांगा. आणि याच्या पुढचं पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहेच, म्हणजे गौरी गणपतीचा. तर गौरीला पण काय आहे डेकोरेशन हेही तुम्हाला आहे ना पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर आहे ना नक्की ना ते पण व्हिडिओ बघा. तर आजचा पण व्हिडिओ ना कसा वाटला हेही मला सांगा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.